नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आपला आजचा विषय आहे की कर्जमुक्तीवर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित मार्गातील उपाय व todage. तर कर्जमुक्तीसाठी आपण काय काय उपाय करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. पण त्याआधी मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की कर्जमुक्ती करणं म्हणजे कष्ट करणं, कष्ट करून पैसा, लक्ष्मी कमवणं, धनसंपदा कमवणं आणि जे आपले कर्ज आहे ते कमी कमी करत जाणं किंवा ते कर्ज फेडत येऊन कर्जाचा जो डोंगर आहे आपल्यावर बसलेला तो कमी करणं. आणि कर्ज कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे कर्ज आपल्याला कष्ट करावं लागणार आहे, आपले जी काम आहे ते काम करणं करावं लागणार आहे. आपण संसारी जीवनामध्ये असा कुठलाही व्यक्ती नाही की ज्याला कर्ज घ्यायचं काम पडत नाही. आपल्याला आपल्या आजकालच्या आपलं राहणीमान, आपलं जीवन इतकं उंचावलेलं आहे की त्या राहणीमानामध्ये जी जे स्पर्धेचं युग आहे त्या स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहण्यासाठी त्यातल्या बऱ्याचशा अशा आवश्यक बाबी आहे. आपण जर म्हटलं काही अनावश्यक बाजू बाबी आपण बाजूला ठेवू आणि आवश्यक बाबीचाच विचार करू तर त्यातही काही बाबी अशा आहेत की त्यासाठी त्या बाबी पूर्ण करण्यासाठी, त्या गोष्टी करण्यासाठी, जसं घर म्हणा, मुलांचं शिक्षण म्हणा, नोकरी, मुलीचा योग्य ठिकाणी विवाह, अशा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टींसाठी आपल्याला कर्ज हे घ्यावं लागतं. कारण एखादा आपल्याला समजा काही काम करायचं असेल मोठं तर आपल्याकडे एवढा मोठा पैसा हाताशी असेल असं नाही, तर आपण कर्ज घेतो आणि बरेचदा काय होतं की हा कर्जाचा जो डोंगर आहे तो वाढत जातो. आपल्याकडे येणारी, आपण कर्ज घेताना तर आपण पूर्ण विचारपूर्वकच घेतो की आपण असे असे हप्ते फेडू, आपण असे ह्या इतके इतके दिवसांमध्ये आपण कर्ज नील करू. पण होतं काय, अचानकच काहीतरी अडथळा येतात, काहीतरी अडचणी येतात की जो कर्जाचा आपल्याला डोंगर कमी करायचा आहे तो पैसा दुसऱ्या मार्गी लागतो. तर आपण आजच्या आणि कर्ज जे झालेलं कर्ज आहे ते कर्ज कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या कष्टाला भगवंताची, आपले जे कष्ट आहे त्या कष्टाला भगवंताची साथ असावी लागते आणि भगवंताची साथ म्हणजे स्वामी महाराजांची साथ असावी लागते. यासाठी जर आपण काही उपाय, सेवा जर todage जर केले तर त्याचा आपल्याला चांगला अनुभव नक्कीच येतो असा माझा तरी विश्वास आहे. कारण मी हे सगळे आणि कर्जाच्या बाबतीत मी पण माझ्या बऱ्याचशा कामांसाठी कर्ज घेतलेलं आहे आणि हे उपाय देखील केलेला आहे आणि व्यवस्थित सगळं झालेलं आहे. असं खूप मोठा कर्जाचा डोंगर काहीच अंगावर बसून राहिला नाही. तर मला वाटतं जे जे ह्या समस्येतून जात असेल त्यांना टेन्शन तर खूप येतं आणि टेन्शनमुळे काय होतं, आपल्या प्रकृतीवर परिणाम होतो. मग जर आपण आपण योग्य पद्धतीने कष्ट करतो आहे, आपले सगळं कर्ज कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे, तर त्यासोबत आपण हा प्रयत्न देखील करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. तर आपण मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सात असे उपाय सांगणार आहे, छोटे छोटे, त्याला काही खूप खर्च लागणार खर्च लागणार नाही. तर ते काय उपाय आहे आपण हे बघून घेऊयात. सर्वप्रथम ज्या खरा ज्या घरामध्ये कुंजिका स्तोत्राचं पठण होत असतं त्या घरामध्ये अं आई भगवतीने असे अभिवचन दिलेले आहे की त्या घरामध्ये कर्ज राहत नाही, त्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता येते आणि लक्ष्मीची नेहमी आवक राहते. आता कुंजिका स्तोत्र हे स्तोत्र अगदी लहानसं स्तोत्र आहे, म्हणजे तुमचं पाच ते चार ते पाच मिनिटात ते स्तोत्र वाचून होईल इतकं लहान ते स्तोत्र आहे. फक्त तुम्हाला करायचं काय आहे, दररोज न चुकता कुंजिका स्तोत्राचा एक पाठ म्हणजे एकदा वाचन करायचं आहे. ते तुम्ही कुठल्याही वेळेस करू शकता. आता सिद्ध आता कुंजिका स्तोत्र हे आपल्या सप्तशती पाठ ग्रंथा सप्तशती ग्रंथामध्ये आहे, याशिवाय नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे. हा झाला पहिला उपाय, अतिशय सोपा आणि साधा उपाय. दुसरा उपाय आहे आपल्याला महादेवाच्या मंदिरा मंदिरामध्ये जाऊन आपल्याला जी आपली मसूरची लाल डाळ असते ती महा ती मसूरची लाल डाळ आपल्याला महादेवाला अर्पण करायचं आहे. आणि हा उपाय करायचा आहे आपल्याला मंगळवारी. हा उपाय स्वतः मी केलेला आहे आणि याचे खूप छान अनुभव मला आलेले आहेत. तर आपल्याला करायचं काय, मसूरची डाळ घ्यायची आणि महादेवाच्या मंदिरात जायचं. महादेवाची आपण जशी पूजा करतो, तुम्हाला जर तुम्ही जल अर्पण करत असाल, भस्म वगैरे बेल वगैरे अर्पण करून, फुल अर्पण करून, जशी आपली नॉर्मल पूजा आहे ती पूजा करायची आणि साधारण एक मूठ मसूरची डाळ घ्यायची आणि मसूरची डाळ अशी मुठीने आपल्याला अर्पण करायची. आणि अर्पण करताना आपल्याला ओम ऋणमुक्तेश्वराय नमः, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः किंवा ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला ती मसूरची डाळ महादेवांना अर्पण करायची आहे. म्हणजे महादेवाचं एक रूप आहे जे ऋणमुक्त करणारं रूप आहे, त्या त्या ऋणमुक्तेश्वर महादेवाचं स्मरण करून आपल्याला मसूरची डाळ महादेवांना अर्पण करायची आहे. आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे मंगळवारी, फक्त आणि फक्त मंगळवारी करायचा आहे. तुम्ही पाच मंगळवार करू शकता, सात मंगळवार करू शकता, किंवा जोपर्यंत तुमचं ऋण पूर्ण मुळासकट संपत नाही तुम्ही तोपर्यंत देखील हा उपाय करू शकता. तिसरा उपाय आहे आपल्याला भाताचा उपाय आपल्याला काय करायचा आहे, हा उपाय करायचा आहे आपल्याला शुक्रवारी. शुक्रवारी सकाळी आंघोळ झाल्यावर आपल्याला थोडासा भात घ्यायचा आहे. आंघोळ झाल्यावर आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, तुम्ही तुम्ही जो नॉर्मल आपण घरी जेवतो खातो तो तांदूळ आपण वापरायचा, त्याचा भात करायचा. समर्थ एकदा इकडे बघा. तर तिसरा उपाय हा आपल्याला करायचा आहे शुक्रवारी. आपल्याला आंघोळ वगैरे देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला थोडासा वाटीभर भात शिजवायचा आहे आणि अगदी थोडाच घ्यायचा आहे, खूप मोठा घ्यायचा नाही. तो भात आपल्याला रात्रीची जी शिळी पोळी उरलेली असेल किंवा जर तुम्ही सकाळी बनवलेली पोळी असेल, कुठलीही तुम्ही शिळी घ्या किंवा ताथी घ्या, फक्त भात आपल्याला ताथा करायचा आहे. एका पोळीवर आपल्याला तो भात वाटीभर भात घ्यायचा आहे आणि त्यावर थोडेसे दोन चार दाणे साखरेचे टाकायचे आहे आणि हा पोळी आणि भात आपल्याला रस्त्याने ज्या गायी जातात त्या गायींना आपल्याला खाऊ घालायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे शुक्रवारी. असे तुम्ही पाच शुक्रवार करायचा आहे. गाईला भात खाऊ घातल्यानंतर आपल्याला सरळ आपल्या घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आणि मग घरामध्ये यायचं. हा उपाय ऋणमुक्तीसाठी खूप छान असा उपाय आहे. तर तिसरा असा उपाय आहे आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन करायचा उपाय. हा देखील साधा उपाय आहे. पिंपळाच्या झाडाजवळ भगवान विष्णूंचा वास असतो आणि आपल्याला दररोज पिंपळाच्या किमान पाच ते सात प्रदक्षिणा घालून पिंपळाच्या जवळ मोहरीचा दिवा लावून मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आपल्याला आणि पाच ते सात प्रदक्षिणा पिंपळाला मारायचे आहेत आणि पिंपळेश्वराय नमः, ओम पिंपळेश्वराय नमः असा मंत्र म्हणून किंवा साधं पिंपळ पिंपळाच्या झाडाला नमस्कार करून पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायचा आहे आणि ऋणमुक्तीसाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. हा झाला चौथा उपाय. पाचवा उपाय खूप छान आणि अगदी सोपा उपाय आहे. पाचव्या उपायात तुम्हाला करायचं काय आहे, तुम्हाला हे कुठलेच उपाय जर होत नसतील तर तुम्हाला साधं आपली खडीच आपली जी साखर असते ती साखर छान पिठी साखर घ्यायची, साखर बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये आणि त्यात थोडंसं पीठ मिक्स करायचं. पिठी साखर आणि पीठ मिक्स करायचं आपल्याला आणि ते एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आणि रोज अगदी चिमूटभर हे पीठ दररोज ज्या ठिकाणी काळ्या मुंग्या येतात त्या ठिकाणी आपल्यावरचं ऋणमुक्त होण्यासाठी प्रार्थना करून त्या मुंग्यांना आपल्याला थोडंसं चिमूटभर पिठी साखर आणि पिठाचं मिश्रण आपल्याला काळ्या मुंग्यांना खाऊ घालायचं आहे. या हा जो सगळ्यात सोपा उपाय आहे, पण हा उपाय इतका छान आहे. या उपायाने आपल्या कर्जमुक्तीसाठी आपल्याला मार्ग मिळतात, आपल्या घरची जी आर्थिक सुबत्ता आहे ती वाढत जाते आणि अचानक जे आपल्या अनाठाई जो खर्च होतो पैसा, तो खर्च होत नाही. थोडक्यात आपण आपल्या हाताशी पैसा आला की आपण सगळं सगळ्यात पहिले काय करतो, आपण आपलं कर्जच नील करतो. तर असे हे छान छान आणि सोपे सोपे उपाय आहे.
आशा करते तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि श्रीयंत्रावर कर्जमुक्तीसाठी मंदिरात, देवीच्या मंदिरात जाऊन करायची एक खूप छान आणि प्रभावी सेवा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा उपाय कर्जमुक्तीसाठी, आपल्या घरात आर्थिक सुबत्ता वाढण्यासाठी, जर तुमच्या घरी लक्ष्मी टिकतच नसेल, तुमच्या घरी पैसा टिकतच नसेल, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी अतिशय उपयुक्त आणि खूप छान अशी सेवा आहे, जी फक्त आणि फक्त श्रीयंत्रावर करायची आहे आणि एकच दिवस करायची आहे, पण मंदिरात जाऊन करायची आहे. ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार, कारण यात सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. मी तुम्हाला ती दाख पूजा मांडणी पण दाखवणार आहे, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये हा विषय आपण कंटिन्यू करूया. तर आशा करते तुम्हाला हे सोपे सोपे साधे साधे उपाय समजले असतील, आवडले असतील. विषय आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल आणि तुम्हाला आणखीन काही गोष्टींवर उपाय किंवा सेवा सेवेंची जर का आवश्यकता वाटत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. काही त्यांच्या ह्याच विषयावर कमेंट आल्या होत्या, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ. तर पुन्हा भेटूया आज अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
झालं.